नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. आणि चला, आमच्या गावची असती यात्रा, तर चला नैवेद्य वगैरे केला आहे तर तो सुद्धा आता दाखवणार आहे. चला तर मस्त ताट वगैरे केले आत्ता आणि इथं नारळ वगैरे फोडायचा, तर जेणेकरून आता इथं गोड भात केलं आहे मी आणि गोड भाताचा नैवेद्य असतो देवाला. आणि मस्तपैकी आता इथं गोड भाताचा नैवेद्य आपण इथं ठेवून घेणार आहे. तर मस्त गोड भात वगैरे बनवून घेतला, तर देवाला तिथं गोड भाताचा नैवेद्य असतो रामनवमीच्या दिवशी. तर गावची यात्रा आहे, तर आम्ही आता गेलो नाही, तर काही कारणामुळं त्याच्यामुळं इथूनच आता नैवेद्य दाखवणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने गोड भाताचा नैवेद्य केला आणि ह्योच गोड भाताचा नैवेद्य असतो. तर चला आता नैवेद्य वगैरे दाखवून घेऊ. चला आता गोड भाताचा छानपैकी नैवेद्य केला, नारळ अगरबत्ती आणि इथं छानपैकी पूजा करायची ते मार्गावरून. तर बघू शकता, तर काही कारणामुळं आम्ही गेलो नाही, तर दरवर्षी जात असतो, आता ह्या वर्षी नाही जाणं झालं. तर अशा पद्धतीने मी मागच्या वर्षीसुद्धा ते गेले होते, पण आम्ही का आम्हाला जायला भेटलं नव्हतं, परीक्षा चालू होत्या. तर पेपर चालू असल्या मुलांचे जायला भेटत नाही जत्रेला. आणि आम्ही अशा पद्धतीने मार्गावरून सुद्धा नैवेद्य वगैरे त्यांचा ठेवून त्यांचा मानपान करत असतो. तर चला छानपैकी नारळ वगैरे फोडून घेतला, गोड भाताचा नैवेद्य असतो, तर गोड भाताचा नैवेद्यसुद्धा इथं ठेवून घेतला. आणि गावाकडे छानपैकी तर हे आता कालचा हिडवे रामनवमीच्या दिवसा, तर आज हिडवे येतोय तुम्हाला. तर काल आणि आज दोन दिवस जत्रा असते आमच्या गावाकडं, जेणेकरून मांडव डाळे छबिना किंवा रामनवमीची मिरवणूक डीजे काढून तर छानपैकी असा कार्यक्रम पार पडतो. मस्त गावकरी मस्त कार्यक्रम पार करत्या, जेणेकरून गाडा गाडा शर्यत असते त्याचासुद्धा कार्यक्रम असतो, बक्षिसंसुद्धा असत्या. तर प्रत्येकाच्या इच्छेनुसार बक्षिसंसुद्धा ठेवत असत्या. तर ह्या वर्षीसुद्धा आहे बक्षिसं. तर मस्त इथं सकाळी आम्ही नैवेद्य वगैरे ठेवून घेतला आणि संध्याकाळी आठ वाजता आम्ही इथं जवळपास रामाचं मंदिर आहे, तर तिथंसुद्धा दर्शन घ्यायला गेलेलो होतो. तर मस्त मंदिर सजवलं आहे आणि मस्त इथं पणत्या वगैरे लावल्या, रांगोळीसुद्धा खूप सुंदर काढली, बघू शकताय. आणि आम्ही इथं सकाळी तब्येत बरी नाही आमच्यावाली, त्याच्यामुळं आम्ही सकाळी काही गेलो नाही, ऊन खूप आहे. तर संध्याकाळी साडेसात आठला आम्ही इथं दर्शन घेण्यासाठी गेलेलो होतो. तर इथं दर्शन वगैरे घेतलं का इथं मिरवणूकसुद्धा छानपैकी निघती रामनवमीचं इथं. तर तीसुद्धा थोड्या वेळात जवळपास असली तर बघण्यासाठी जाणार आहे आम्ही, जेणेकरून आता शिरवळे रात्र आहे तर दिवसभर इथं म्हणजे खूप ऊन आहे, त्याच्यामुळं काय तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळं आम्ही काही गावातसुद्धा त्याच्यामुळंच गेलो नाही.
मस्त मंदिर सजवलं होतं, तर बघू शकता तुम्ही छान पंत्या वगैरे, लाइटिंग, माळा, तर मस्त वाटत होतं एकदम. पाळणा वगैरे सुद्धा खूप सुंदर सजवला होता, जेणेकरून बारा वाजता रामाचा जन्म होतो त्यावेळेस खूप छान गर्दी असन आणि उत्सव सुद्धा छान होता. संध्याकाळी सुद्धा मस्त इथं बायका फुगड्या वगैरे खेळत होत्या. तर थोड्या वेळासाठी आम्ही इथे दर्शन घेतले आणि ओळखीचे होते त्यांच्यासंग थोडंसं गप्पा मारल्या आणि फुगड्या वगैरे काही घेतल्या नाही, जेणेकरून चक्कर वगैरे येते आणि इथं तब्येत बराबर नाही. आम्ही दर्शन घेण्यासाठीच गेलो होतो, फक्त थोड्या वेळ बसलो आणि नंतर आम्ही आता जाणार आहे, जेणेकरून मिरवणूक चालू आहे ती सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर इथं आलो आम्ही, तर मिरवणूक इथं चालू होती, तर दर्शन वगैरे घेतले आणि इथं मिरवणुकीपाशी आम्ही आलो. तर अशा पद्धतीने खूप गर्दी होती आणि खूप छान असं सजावट केलेली होती मूर्ती वगैरे रामाची.
तिकडून पाय दिसायचं. पप्पा कुठं गेले? घरी गेले काय? काय माहिती. मावळा मी मावळा मी साडेनऊ वाजून गेले.
तर बघू शकता छानपैकी झेंडे वगैरे आणि भगवा झेंडा म्हटलं का सगळ्यांचे चांग सरसरत्या आणि बघू शकता भगवा. तर भगवा म्हटलं का खूप छान आणि उत्सवाचं वातावरण असतं. तर छानच सगळेजण मस्त उत्सव आणि इथं भगव्या टोप्या किंवा ड्रेस किंवा झेंडे घेऊन फिरत होते आणि छानपैकी मिरवणूक चालू होती. तर खूप गर्दी जमली होती, तर बघू शकता.
तर फक्त पुढे जाऊन ये.
तर बघू शकता जवळ होतं रामाची मूर्ती, तर खूप छान आता बोलेल अशी होती आणि फोटो वगैरे काढले. तर बघू शकता छानपैकी सगळेच उत्सव झाले होते, सगळे फोटो काढत होते, व्हिडिओ काढत होते. खूप सुंदर अशी मूर्ती होती, डीजे वगैरे होता आणि छान अशी मिरवणूकसुद्धा चालू होती.
आताच तर केलं ना त्यांनी. काय होतं?
तर हे व्हिडिओ म्हणजे रात्री साडे दहा वाजले होते, त्याच्यामुळं तुम्हाला आजचा व्हिडिओ उद्या ये येतोय.
कुठे गेली?
तर एक दिवस लेट, तर एडिटिंग करायला वेळ लागतो. तर चला मस्तपैकी आम्ही कार्यक्रम बघून आलो आता.
चला तर आम्ही आलो आता मंदिरातून जाऊन दर्शन वगैरे खूप छान झालं, तुमच्याबरोबर शेअर केलं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईन. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.